ते तोडून पण.
हे गाईस, तर हे बघा, हे माझं कढीपत्त्याचं झाड आहे. तर मी लावलेलं होतं. पिऊ हात नको लावू बाळा. तर माझ्या कढीपत्त्याच्या झाडावर ना मला दोन दोन हे दिसल्या कॅटरपिलर, आपल्या अळ्या दिसल्या आहे. मी तुम्हाला दाखवते कशा आहेत त्या. ॲक्च्युली
कॅटरपिलर.
दिसतंय की नाही I don't know.
Mamma, ते कॅटरपिलर जास्तच कालाय म्हणून दिसत नाहीये.
थांबा, ही बघा, ही एक आहे, सेम टू सेम अजून दुसऱ्या पानावर आहे. मला तर ती एखाद्या सापासारखीच फील होते. पिऊ लांब ना ग पिऊ,
लांब फेकते पण
लांब हो. मी अशी फेकून देते गॅलरीतून.
फेक,
अजून एक आहे, तिला पण,
ती पळून पळून जाईल.
तिला तिकडं काही होऊ दे, आपले झाडं खराब खाते ना ती, झाडांचे पानं खाते. आणि इकडे बघा, हे टोमॅटोचे रोप उगले, ते मी लावलेले नाही बरं का, तर I don't know कसे उगले ते, उगले पण that's a good thing. आणि हे काय झालं, दिवाळीच्या टायमिंगला जे तांदूळ वापरले होते पूजेसाठी ते मी इथं पक्ष्यांना टाकले, बट पाऊसच खूप झाला आणि ते कुजले. आणि इकडे जाईचं झाड होतं हे वालं, हे बघ, हे इथे याची काठी आहे, तर खूप उंच जातं ते आणि त्याला अशीच कीड लागून जाते. तर मग कीड लागल्यामुळे ना माझी चिडचिड होते, मला आवडत नाही असे पिवळे झालेले कीड लागलेले झाडं ना. मग मी त्याला ना इथून डायरेक्ट कट करून टाकलं आणि कट केल्यानंतर पण झालं काय, पुन्हा फुटायला लागलं यार ते. आणि हे रातराणीचं झाड आहे, व्हाईट रातराणी आहे ती. ॲक्च्युली ही रातराणीचं हे जे रोप आहे ना, मी हैदराबादला माझ्या कामानिमित्त जेव्हा गेली होती ऑफिस थ्रू, तर तिथल्या ऑफिसच्या बाहेर मला रातराणीचे झाडं दिसलं होतं, त्याला बिया पण होत्या अशा व्हाईट, सॉरी व्हाईट रातराणीच्या काळ्या काळ्या मी घेऊन आलेली होती खिशामध्ये टाकून, आणि त्या मी घरी टाकल्या तर ते वाढतच चाललंय वाढतच चाललंय. तर आणि इकडे बघा काय उगलंय की अळूचे पानं, जे लोक जमिनीवरच लावतात, पण मी बघा काय इन्व्हेन्शन केलंय की मी लिटरली माझ्या कुंड्यांमध्ये लावलंय. आणि हा चहापत्तीवाला, तो चहा टाकतो तो आपण गवती चहा. त्याच्यानंतर मी इकडे बघा, गावीला गावाला जायच्या आधी ना मी बटाटे लावून गेलेली होती, तुम्ही बघू शकता. हे बघा कशी त्यांना कोंब, ज्या बटाट्यांना असा कोंब आलेला होता ना ते बटाटे मी अशी लावून गेलेली होती. आणि त्याच्यानंतर आहे ना गावावरनं आल्यानंतर आहे ना आम्ही मी तिकडनं आमच्या घरच्या म्हणजे नाही का घराच्या आजूबाजूला लावतो ना कपडे धुवायच्या जागेवरती सासूबाईंनी हे झाडं लावले, ते वेलवेटचे फुलं येतात त्यांना, त्यांचे पण बी आणलेलं आहे.
कढीचे पत्ते.
आणि हे पण एक पुणतांब्यावरनं आणलं, हे पसरतं ते. आता सध्या कुंडी मी प्रिपेअर केली नाही ना, मग जळू नये म्हणून इथे स्पेस होता म्हणून मिस्टरांनी लावून दिलं ते, कारण ते आधी आले होते घरी.
वाव,
त्याच्यानंतर इथं निमोणीचं झाड आहे, ते काय वाढतच नाही आहे. आणि हे कुंदाचं झाड आणलंय मी.
हे कुंद्याचं आहे. जेव्हा मला फुलांची खूप अत्यंत गरज असते तेव्हा बिचारं मला फुलं देत असतं. आणि हे लिचीचं झाड उगलंय, लिचीचं. म्हणजे अशीच लिची ना माझ्या स्पृहानी ना खोसून दिली होती आणि जी उगली आता बघा तुम्ही. हे तुळस आहेत. हे झाडं तर मी तुम्हाला आधीच्या ब्लॉग्समध्ये दाखवले. आणि इकडे बघा पालक, पालक बघा कसं उगलंय माझ्याकडे. मी ते वापरत नाही बरं का, मला नुसतं बघायला आवडतं की हा मी उगवलंय. आणि जेव्हा या गोष्टी मला खूप जास्त क्वांटिटीमध्ये भेटतील ना तेव्हाच मी त्यांचा वापर करेल. आता मला बघायलाच छान वाटतं. कोरफड लावली आणि इथे कोरफड, तुळस आणि इथे बघा मेथीची मेथीचं झाड बघू शकता तुम्ही. खूप सारे होते बरं का, ते जळून गेले. कधी कधी पाणी टाकायला मला हे नाही पडत. आणि oh my god, what I have seen here, की हे जे झेंडूचं झाड आहे ना, मी तर म्हणते याला दोन वर्ष झाले लावून, मला कधीच ह्या झाडाने फुलं दिले नाही. बट इथे बघा काय आलंय, कळी आली आहे त्याला. ही तुम्ही बघू शकता. तर ही बघा कळी आली आहे, म्हणजे आता फुलं येतील त्याला. कुठून देव पावला काय माहिती. अजून इकडे एक छोटीशी पण कळी आहे. देवच पावला म्हणायचा आता झाडांना. आणि हा भाऊ काही करत आहे अजून. हे पण झेंडूचं झाड आहे, खूप जुने आहेत बरं का. जस्ट ॲक्च्युली त्या कुंड्यांमध्ये दुसरं काही नाही ना, मी ग्रीनरी म्हणून ठेवले ते झाडं. फुलं तर काही देत नव्हते पण तरी ठेवलेले होते. आणि जाऊ द्या, चांगली गोष्ट आहे, कळ्या देते म्हटल्यावर it is good thing. इकडे आहे गोकर्ण. तर हे गोकर्णाचे खूप साऱ्या बिया टाकून दिल्या होत्या मी गोकर्णाच्या, ज्या आता मस्त उतरल्या खूप छान आणि उगताय. आणि हा हे झाड मला आधी वाटलं मी बाजरी बिजरी उगली का काय, तर बाजरी का काय काय कळत नाही मला. ते हे हे वाटतंय आपले राळेच वाटतंय, बाजरी नाही आहे. बाजरीचा कणीस कसा असतो ना असंच अशाच टाईपमध्ये असतो जरा बाजरीचा कणीस. बट हे वाढलंय जास्त तर I don't think so, राळेच आहे वाटतं, खूप उगले. Spruha, what you doing baby?
हम्म.
What you doing? Why are you cutting that leaves? Why are you cutting?
त्याच्यावर
No, caterpillar फेकून दिलं ना मम्माने बाहेर.
अजून एकदा.
अजून उगता.